नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत आजचे जिल्हानिहाय कापूस बाजार भाव. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सध्या कापसाला किती दर मिळत आहे आणि कापसाची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, तुम्हीसुद्धा सध्याच्या स्थितीत तुमच्या जिल्ह्यांमध्ये व तुमच्या बाजार समित्यांमध्ये कापसाला किती दर मिळत आहे ते सुद्धा आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले जिल्हानिहाय कापूस बाजार भाव. सर्वप्रथम आपल्याकडे जिल्हा आहे अकोला. येथे आवक सहाशे सदुसष्ट क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे त्र्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बीड जिल्हा येथे आवक चार क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरचा समोरील जिल्हा आहे आपल्याकडे मित्रांनो चंद्रपूर. येथे आवक पाच हजार एकतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये. नागपूर जिल्हा येथे आवक तीन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक चौदाशे साठ क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरचा जिल्हा आहे आपल्याकडे यवतमाळ. येथे आवक पंचवीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, येथे सुद्धा सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार पन्नास रुपये. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे अपडेट झालेले जिल्ह्याने कापूस बाजार भाव.